रणांगणाला पाठ दाखवून परतत नाही त्याला योद्धा म्हणतात. विठ्ठल आणि राघोजी पेशव्यांची तटबंदीवर पडलेली सैन्याची फौज अहिल्यादेवीने पाहिली आणि इतिहासामध्ये, या जगाच्या इतिहासामध्ये पहिली महिलांची फौज जर कोणी निर्माण केली असेल तर माझ्या अहिल्याबाईने निर्माण केली आहे. अहिल्याबाई ज्या इतिहासाच्या तख्तावर चालत होत्या आणि ज्या विचारधारेवर चालत होत्या ती विचारधारा माझ्या जिजाऊ मासाहेबांची होती. अरे या हिंदवी स्वराज्याला जाणता राजा जिजाबाईंना दिला, बाई कशी असावी, करारी बाया कशा होत्या. अहिल्याबाई, जिजाबाई, अहिल्याबाई सारखी राणी होणे नाही, जिजाबाई सारखी राणी होणे नाही. का? कारण रणांगणावर गेल्यानंतर यांनी कधी रणांगणाला पाठ दाखवले नाही. रणे निघता शूर न पाही माघारी, आयुष्या मज धीरे राखा. आता देवा माझं रक्षण कर. कोणी केलं रक्षण? छत्रपती शिवाजी महाराजांनी या जनतेचं रक्षण केलं. आई जिजाबाई पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी यांचा सांभाळ केला आणि ज्ञानोबा तुकोबारायांनी हा परमार्थाचा मार्ग दाखवला. म्हणून त्यांचे ऋणी आहोत. एकच भजन करायचंय. विठोबा रखुमाई.
विठोबा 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 रखुमाजी विठोबा विठोबा रखुमाजी विठोबा रखुमाजी विठोबा विठोबा रखुमाजी जय जय विठोबा रखुमाजी विठोबा विठोबा रखुमाजी
रणी निघता शूर न पाही माघारी, ऐशा मज धीरे राख. आता यथामती यथावकाश अभंगाच्या एका चरणाचा भाव तुमच्या समोर मांडण्याचा मी केविलवाणा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं दहा पण आठ माझ्या मते आठ पंधराला रामकृष्ण हरी सुरू झालं होतं. अजून पाच मिनिटं माझ्या हातात आहेत तुमचे. तुम्ही मला कसं तुम्हाला माप भरून द्यावं लागेल तेव्हा आमचं माप भरून येईल. अगदी आनंद वाटला बाबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. खऱ्या अर्थाने कुणी कीर्तनकार कीर्तनकाराच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभं राहत नाही महाराज. ही गुरुवर्य बाबांचं मोठेपण आहे आणि ही संप्रदायाची शिकवण आहे. म्हणून आज गणेश महाराजांसारखे नवोदित कीर्तनकार, बाबांसारखे ज्येष्ठ वारकरी, जुन्या जुगाडीचे नाणे बहुत काळीचे ठेवणे, आणि त्यांचा जेवढा परमार्थ आहे तेवढं आमचं आयुष्य सुद्धा नाही महाराज. त्यांनी जेवढा परमार्थ केलाय ना जीवनामध्ये तेवढं आम्ही आयुष्य सुद्धा जगलो नाहीत अजून. एवढा मोठा परमार्थ बाबांचा. गावोगावी मोठमोठी नियोजन, मोठी मोठी सप्ताह बाबांच्या मार्गदर्शनाने हस्ते. जेव्हा परमार्थच माहित नव्हता अशा वेळी बाबांनी या परमार्थाच्या बागा फुलवलेल्या आहेत. म्हणून आज ही जी कीर्तनाची संधी मला आमच्या मामांनी, आमचे शेळके मामा खऱ्या अर्थाने त्यांनी उपलब्ध करून दिली आणि आमचे त्याला अनुमोदन आमच्या खराद भाऊंनी, आमचे पाटील दादा, हे चार पाच मंडळी जे प्रमुख सर्व सप्ताह कमिटीची जे पंच कमिटी आहे, सप्ताह आणि परमार्थ या दोन्ही कमिटीने एकत्र येऊन माझ्या चरणावर, माझ्या हातामध्ये ही त्या ठिकाणी सेवा टाकली आणि ती सेवा तुमच्या सगळ्यांच्या कृपेचे पुसणे जन्मोजन्मी तुका म्हणे. म्हणून भाऊबाबांच्या या ठिकाणी अहिल्यादेवी खंडेरायांच्या, मारुतीरायांच्या, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आई मत्स्योदरी मातेच्या चरणी रुजू करत असताना, या सेवेला पूर्ण विराम देत असताना एक सांगतो राजा हो, धर्म धर्म म्हणतात तो आपला हा सनातन आर्य वैदिक हिंदू धर्म आहे. म्हणून लव जिहादासारख्या क्रूर बाह्य देशातून आलेल्या संघटनेच्या विचारधारेमध्ये हिंदू मुलींनी सावध राहायचंय. लव जिहादासारखी संघटना खऱ्या अर्थाने आपल्यामध्ये फोफावते. तरण्या बांड पोरी कॉलेजच्या कट्ट्यावरून उचलून नेल्या जातात, प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवल्या जातात आणि त्यांना धर्मांतरण त्या ठिकाणी त्यांचं लव जिहादामधून वशीकरण करून त्यांना बाह्य केलं जातं. आणि दुसरं आहे ख्रिश्चन कम्युनिटीच्या ख्रिश्चन मिशनरीज, त्या ख्रिश्चन मिशनरीजच्या माध्यमातून साळी माळी कोळी त्या ठिकाणी चांभार कुंभार सुतार लोहार या सामान्य कैकाडी भिल्ल वडार या जातीतल्या लोकांमध्ये सगळ्यात मोठं धर्मांतरण चालू आहे. म्हणून धर्माच्या ठिकाणी जागे राहा. एक जण मला म्हटलं, महाराज तुम्ही दररोज सांगता धर्म धर्म धर्म, सर्व धर्म समभाव, मग आपल्या धर्मातून दुसऱ्या धर्मात जायला काय हरकत आहे? मी म्हटलं चांगलं आहे बुवा, सगळे धर्म सारखेच आहे, मग आपल्या धर्मातून दुसऱ्या धर्मात जायला काहीच हरकत नाहीये. मग म्हणलं पागल, आपल्या धर्मातून दुसऱ्या धर्मात जायला काहीच हरकत नाही, तुला जर सगळे सारखेच दिसत असले, झक मारला तुझ्या धर्मात राहायला तुला काय हरकत आहे?
आपला धर्म सोडायचा नाही, कारण आपण चंद्रगुप्त मौर्यांचे वंशज आहोत, आपण सम्राट अशोकांचे वंशज आहोत, आपण पृथ्वीराज चौहानांचे वंशज आहोत, आपण आर्य सनात वैद सनातन वैदिक धर्माचे या ठिकाणी अनुयायी आहोत. रामचंद्र कृष्णचंद्रांचे सूर्यवंश, आपण चंद्रवंशातली मंडळी आहोत महाराज. त्याच्यामुळे आपला धर्म सोडू नका, आपली जात सोडू नका. जातीचा स्वाभिमान आणि हिंदू धर्माचा अभिमान हा प्रत्येकाला असलाच पाहिजे. कुणामुळे? धन्य धन्य तोराई शिवरायाची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
होती मोगलांची सत्ता त्यावेळी, गोरगरिबाला नव्हता हो वाली, गोरगरिबा
नव्हता वाली,
मोगलांची सत्ता त्यावेळी, गोरगरिबाला नव्हता हो वाली,
गोरगरिबाला नव्हता वाली, नव्हता वाली.
आया बहिणींच्या रक्षणा टाळी, माता हाक्याला धावून आली, माता
धावून आली, माता हाकेला धावून आली.
धन्य धन्य तोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य तोराई शिवरायाची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
त्यांच्यामुळे हा भारत देश जिवंत आहे, त्यामुळे हा धर्म जिवंत आहे. म्हणून त्यांच्या चरणी ही सेवा रुजू करतो. जितनी मेहरबानी आज आप लोगों ने मुझ पे की, उतने तो शायद मेरी औकात नहीं. कृपा पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई संत बाळूमामा महाराज की, ज्ञानोबा तुकोबा जैसे संत महात्मों की, नहीं तो मुझ में ऐसी कोई बात नहीं. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. हरिभक्तीपरायण आमचे जिवलग मित्र, असंख्य कार्यक्रम आम्ही सोबत केले आणि गोड असा हात, खूप गोड हात तयार झालाय. तसं मला असं वाटलं होतं आदिनाथ महाराजांचा पखवाज श्रवण करण्याकरता मिळेल, पण इथं आल्यानंतर दुग्ध शर्करा योग मिळाला. त्याच्यामुळे दोन्ही मृदंगरत्न आदिनाथ महाराज ढोले, ऋषिकेश महाराज तुडके, दोघांचेही धन्यवाद व्यक्त करतो. जिवलग मित्र आमचे स्नेही अपेष्ट माझी जातीचे हा गणेशजी महाराज गायकी, तेही आज या ठिकाणी उपस्थित आहेत. पूजनीय बाबा आहेत आमचे जिवलग कंठस्थ मित्र महाराजा यशवंतराव महाराज होळकर नेमकं कोण आहेत हे सबंध भारत देशाला ज्यांनी दाखवून दिलं असे आपल्या भूमीतले भूमिपुत्र श्री रामभाऊजी लांडे. कसं असतं माहितीये का, अंबिका मातेला दररोज दर्शनाला जाता का तुम्ही? नाही ना? कमून जवळ आहे ना, त्याच्यामुळे किंमत कळत नाही. तसं आपल्या माणसाची किंमत आपल्याला कधीच कळणार नाही. हे बाहेर उजाला आहे महाराज. त्याच्यामुळं असे इतिहास अभ्यासक आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. सर्व आयोजक, संयोजक, नियोजक, सप्ताह कमिटी, अर्थदाते, अन्नदाते सर्वांचा आभार व्यक्त करतो. गौर अशी साऊंड सिस्टम आमच्या दादाने दिली. राजा, अशी साऊंड सिस्टम दरवर्षी द्यायचा, तुझ्या एका मशनीच्या दहा मशनी होत ही मारुतीराया चरणी प्रार्थना करतो. दोन्ही या ठिकाणी चोपदार उचो करतावे हा सर्व माता भगिनी, बाळूमामांची भक्ती करा, अहिल्या देवींचा इतिहास जागा ठेवा आणि मारुतीरायाची सेवा करा. इथं जी उणीव मी सुरुवातीला सांगितले ना महाराज साहेब, जी उणीव मी तुम्हाला सांगितली ती उणीव माझ्या मते गणेश महाराजांसारखे संस्था चालक या ठिकाणी आहेत. महाराजांची संस्था आहे. अरे दहा पाच पोरं जा रे संस्थेमध्ये, तुम्हाला नोकऱ्या लागत नाही पहिली गोष्ट, तुम्हाला बायका कोणी देत दुसरी गोष्ट, तुम्हाला घरात कोणी जगत नाही तिसरी गोष्ट, महाराजांच्या संस्थेत गेले नाही तुम्हाला काही आलं, नुसतं हरिपाठ आला कीर्तनात टाळ घेऊन उभा राहिला ना, लोक तुमचे पाय धुवून पाणी पिते राजा. अय जिजाबाई, अहिल्याबाई, सावित्रीबाई, पाच दहा पोर पाठा, नाही तर पाच दहा वर्षांनी हे जुने खोडे गेले ना, कोणी नाहीये टाळा घेऊन उभा राहिला. परमार्थ वाचवा, धर्म वाचवा, माळी घाला. सांगून सांगू कमरा बांधू बांधू तुमच्यामध्ये परिवर्तन होणार नाही. तुम्ही बारा सप्ते करा नाही तर अठरा करा नाही तर पन्नाशी घाला, लोकात परिवर्तन होणार नाही. आणि जर करायचं असेल तर महाराज तुम्ही जागा होणं काळाची गरज आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले करू वेडे वाकुडे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही उच्चारिला अधिकार आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया खरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
रणी निघता.